नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाले आहे. पालकांची वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपासपेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? खात्रीशीर आणि डिस्काउंटवर नक्कीच मिळणार. कुठे? विवेकानंद पुस्तकालय, एस टी स्टँड समोर, कर्जत. हमखास विद्यार्थ्यांचं लाडकं दुकान विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, एस टी स्टँड समोर, कर्जत. कर्जत शहरामध्ये आता चोरट्यांचं धाडस चांगलंच वाढलं आहे. मोबाईल चोर थेट दुकानांमध्ये सु- शिरून नागरिकांचे मोबाईल चोरत आहेत. कर्जतमधील मेन रोडवर असणाऱ्या विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणचे हे दृश्य आहेत. या दुकानामध्ये झालेल्या गर्दीचा गैरफायदा घेत या मोबाईल चोरांनी या ठिकाणी हात साफ केला आहे. हाच तो मोबाईल चोर आहे जो आपण या ठिकाणी पाहतोय. बघा, हा पिशवीच्या आड मोबाईल लपून चोरून घेऊन चाललेला आहे. हा ह्या मोबाईल चोर. दोघे जण हे मोबाईल चोर दुकानामध्ये आले होते. सोमवारी आठवडे बाजारच्या दिवशी दुकानामध्ये झालेल्या गर्दीचा गैरफायदा घेत आहेत. कर्जत शहरामध्ये मोबाईल चोरांचा सुळसुळाट झाला आहे. आठवडे बाजारच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत आहे. त्याचा फायदा हे मोबाईल चोर घेत आहेत. हे दोन मोबाईल चोरटे आहेत पहा. हा छोटा मोबाईल चोर आहे आणि हा मोठा मोबाईल चोर आहे. या छोट्या मोबाईल चोराने बस याच्यासोबत येऊन ती पिशवी त्याच्याकडे दिली आणि पिशवी आपल्याला माल घ्यायचा असे दाखवत या मोबाईल चोर तब्बल एक तासभर दुकानामध्ये थांबून होता. प्रचंड गर्दी होती आणि त्याचा गैरफायदा घेत त्याने दुकानातील ग्राहकांचा मोबाईल चोरला आहे. पोलीस प्रशासनानं या ठिकाणी आता आव्हान आहे की या मोबाईल चोरांचा बंदोबस्त कर्जतचे पोलीस कधी करणार? नागरिकांची सुरक्षा ही देखील पोलिसांची जबाबदारी आहे आणि अशा पद्धतीने राजरोस मोबाईल चोर आठवडे बाजारच्या दिवशी जर कर्जत शहरामध्ये फिरत असतील तर पोलीस काय करतात असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिक उपस्थित करत आहेत. दुकानांमध्ये झालेल्या गर्दीचा गैरफायदा जर चोरटे घेऊ लागले तर ग्राहक सुरक्षित कसा राहणार? या ठिकाणी पोलिसांनी आठवडे बाजारच्या दिवशी बाजार तळामध्ये किंवा बाजारपेठेमध्ये गस्त करण्याची आवश्यकता आहे. अनेक पोलिसांना या ठिकाणी याबाबत माहिती असते, परंतु पोलीस प्रशासनाच्या झालेल्या दुर्लक्षाचा गैरफायदा चोरटे घेत आहेत.